आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या दिंडोरी येथील गणेश गावात राहणारे चाळीस वर्षीय ज्ञानेश्वर उत्तम पिंगळ हे सात जानेवारी रोजी घरासमोरील चारीत मृत अवस्थेत मिळून आल्याने ज्ञानेश्वर उत्तम पिंगळ यास मारहाण करून हत्या केल्याची गावात चर्चा झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. परंतु पोलीस सूत्राकडून समजले की हत्या झाली नसून रात्री अति मद्यसेवन केल्याने मित्रासोबत येत असताना मोटरसायकलवरून पडल्याने डोक्यास गंभीर मार लागला होता. ज्ञानेश्वर पिंगळ यांचा मृत्यू झाला. घराजवळ मोटरसायकलवरून आलेले ज्ञानेश्वर पिंगळ हे आले असता पुन्हा मोटरसायकलवरून पडले व पुन्हा डोक्यास मार लागल्याने सोबतचा मित्र घाबरून तिथून निघून गेला होता. सकाळी ही बाब उघडकीस आल्याने हत्या झाल्याची चर्चा गावात झाली. दिंडोरी पोलीस घटनास्थळी पोहोचून रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवले असता हत्या नसून अतिमद्यसेवन व मोटरसायकलवरून पडल्याने डोक्यास मार लागल्याने मृत्यू झाल्याचा अहवालात नमूद करण्यात आले. याबाबतचा अधिक तपास दिंडोरी पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.